डिव्हाइस आहे ती सिव्हिअर मायट्रल रिगर्जिटेशनमध्ये वापरण्यात येते आणि ज्या वेळेस सर्जरी फार मोठा अ, धोका पोज करू शकते किंवा वृद्धापकालात किंवा हृदय जर फार कमजोर झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये open heart surgery mitral regurgitation करता फार फार अ, धोक्याची असू शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये माय क्लिप जी इझिली ॲक्सेसिबल आहे, टू सम एक्सटेंट अफोर्डेबल पण आहे, अशा परिस्थितीत मला असं वाटतं की अ, मेरिलनी जे काही प्रयत्न केलेत ते अत्यंत वाखाणण्यासारखे आणि ही क्लिप फार सुलभ आणि फार सोप्या पद्धतीने वापरण्यात येते. धन्यवाद.
कसं उपयोग होता म्हणजे झडप काय नेमकी आता त्यात कुठे त्रास होतो?
अ,
ते तुम्ही सांगितलं डेमो व्हिडिओमध्ये, काय असतं नेमकं ते?
कशा पद्धतीने ते वर्क करतं, कोणत्या गोष्टी?
रक्तप्रवाह तुम्ही सांगितलं.
ज्यावेळेस मायट्रल व्हॅल्व लीक व्हायला लागतो त्यावेळेस त्याचा ओव्हरऑल डायमीटर फार मोठा झालेला असतो. हा डायमीटर रिड्यूस करण्यासाठी त्या दोन झडपेचे जे लिफलेट्स असतात ते जर एकत्र करून क्लिप केले तर हा डायमीटर कमी होतो आणि लिकेज कमी होतं किंवा थांबतं.
आता किती पेशंटला बसवलं तुम्ही?
अं, मी स्वतः साधारणतः एक अ, सहा पेशंट्समध्ये झालेलं आहे.
रिकव्हरी कशी होते पेशंटची, जे सांगितलं दिवसात?
मी सांगितल्याप्रमाणे पेशंट साधारणतः वॉर्डमध्येच बारा तासानंतर चालायला लागतो आणि चोवीस तासानंतर किंवा छत्तीस तासानंतर पेशंट घरी गेलेला असतो.
वयोमर्यादा काय? कोण- कोणत्या व्यक्तीने हे घ्यावं? वय काय?
अ, वय ही अ, एक अट झाली, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी जर हृदय फार कमजोर असेल तर ते वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी पण असू शकतं. पण साधारणतः मायट्रल रिगर्जिटेशन जर वयाच्या पासष्ट किंवा सत्तरच्या पुढे असेल आणि जर लिकेज खूप असेल तर अशा व्यक्तींनी मायक्लिपचा जरूर विचार करावा.